तुम्ही कधी तमाशा बघितलाय? तो नाही का गावाकडे यात्रेच्या टायमाला आणला जातो तो? बहुतेक आहेत ना शहरातल्या पोरांनी नसतो बघितलेला. आणि आता 2 वर्ष झाले ह्या कोरोनामुळं गावाकडच्या पोरांनी पण बघितला नसणार, हरकत नाही. पण मी लय तमाशा बघितल्यात. म्हणजे माझ्या गावातले, शेजारच्या गावातले, मित्रांच्या गावातले, पाहुण्या रावळ्यांच्या गावातले. तमाशा म्हणजे ना लय राडा असतोय, लय धिंगाणा. दारू पिऊन लोक नाचत असत्यात, पोरा पोरांची भांडणं होत्यात, हाणामाऱ्या होत्यात. त्यामुळे निम्म्यातून तमाशा बंद पडतो, भांडण संपल्यावर परत तासाभराने चालू होतो. थोडक्यात काय, रात्रभर नुसता तमाशाच असतो. पण एकदा काय झालं, आमच्या गावात तमाशा आलता आणि मी गेलो थेट तमाशावाल्या बायांच्या चेंजिंग रूममध्ये. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे त्याच तमाशाविषयी. मी खूप चांगला आहे, मी खूप प्रामाणिक आहे, मी खूप सज्जन आहे, मी खूप सोज्वळ आहे आणि मी निरागस.
ए ए, बस कर तुझी चुतेगिरी.
ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके ओके. तर आपण ऐकूयात Nitin Thorat Lai Jorat. तेव्हा मी आहे ना नुकताच पत्रकार झालतो, म्हणजे कवळा कवळा पत्रकार. म्हणजे मला वाटायचं आहे ना मी आता या जगाचा कायापालटच करणार आहे. म्हणजे जगाचा नाही पण निदान भारताला तरी आहे ना एक वेगळी दिशा देणार. म्हणजे थोडक्यात मी अख्ख्या देशाला आता सुधारूनच टाकणार असंच मला वाटायला लागलं होतं. म्हणजे माझ्या लेखनाशिवाय आपला देश सुधरूच शकत नाही अशी स्वप्नच पडायला लागली होती. त्यामुळे ना आपल्या लेखणीला धार आली पाहिजे, आपण ह्या समाजाला एक दिशा दिली पाहिजे, आपण या देशाचे सुजाण नागरिक आहोत असं लय काय काय भारी वाटायला लागलं होतं मला.
Sample complete. Ready to continue?